नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
प्रश्न क्रमांक 6 बघा. 5 किलोमीटरचा 7 1/2% म्हणजे 7.5 किंवा 7.5% म्हणजे किती? इथे पर्याय दिलेले आहेत. आता 1 किलोमीटर बरोबर किती? 1000 मीटर. मग 5 किलोमीटर बरोबर किती असणार आहेत? 5000 मीटर. मग 5000 गुणिले 7.5 छेद 1000 म्हणून आपल्याला ते उत्तर येतं 37.5. मग आता 37.5 गुणिले 1000 केल्यावरती 375 हे आपल्याला मीटरमध्ये मिळतात, म्हणून मग त्याचा पर्याय क्रमांक येतो 1. प्रश्न क्रमांक 7 बघा. 170 हे कोणत्या संख्येचे 5% आहेत? आता इथे आपल्याला त्याप्रमाणे हे उदाहरण सोडवायचं आहे आणि उत्तर येतं 3400, म्हणजे पर्याय क्रमांक येतो 3. आता प्रश्न क्रमांक 8 बघा. 19/27चे 27% म्हणजे किती? आता 19/27 तसंच घ्यायचं, 27% म्हणजे 27/100 बरोबर 19/100 बरोबर 19%, पर्याय क्रमांक 1. आता इथे 9 क्रमांकाचा प्रश्न बघा. 1 रुपयाचे x% म्हणजे 17 पैसे, तर x बरोबर किती? आता 1 रुपया म्हणजे काय आहे? 100 पैसे. त्याचं आपल्याला काय करायचं आहे, आता इथे 17 पैसे दिलेले आहेत आणि इथे रुपया दिलेले आहेत, म्हणून आता ह्या रुपयांचं काय करायचं आहे, पैशांमध्ये परिवर्तन करून घ्यायचं आहे. म्हणून मग आता 1 रुपया म्हणजे किती? 100 पैसे, म्हणून 100 गुणिले x छेद 100, कारण इथे x टक्के आहेत म्हणून हे x छेद 100 बरोबर 17 पैसे, कारण 100 पैशांचे x टक्के म्हणजे 17 पैसे आहेत. म्हणून मग आता 1 रुपयाबरोबर 100 पैसे, x बरोबर किती? अशाप्रमाणे आपण हे उदाहरण सोडवलेले, तर हे उत्तर येते पर्याय क्रमांक 2, 17.
आता प्रश्न क्रमांक 10 बघा. एका गावाची लोकसंख्या 1,20,000वरून 1,38,000 झाली तर किती टक्के वाढ झाली? आता आधी 1,38,000मधनं 1,20,000 आपल्याला वजा करावे लागतील, म्हणजे किती वाढली लोकसंख्या ते कळण्यासाठी. मग आता त्याच्यात किती वाढली नाही, 18,000ंनी ती वाढली. मग आता 1,20,000चे एक्स टक्के ते किती येतात? 18,000 येतात. आणि हे 1200, मग 1200 एक्स बरोबर 18,000. हे सोडवलेलं उत्तर आपल्याला मिळतं 15, म्हणजे 15% ती लोकसंख्या वाढलेली आहे. आता प्रश्न क्रमांक 11 बघा. एचे 7 1/2 म्हणजे 7.5 किंवा 7.5% बरोबर 750, तर ए किती, ए बरोबर किती? मग आता इथे ए गुणिले 7.5 छेद 100 बरोबर 750, मग 7.5 ए बरोबर 750 गुणिले 100, म्हणजे छेदातले 100 आपण काय केलेले आहेत, इकडे नेऊन गुणाकारात केलेले आहेत. मग हे उदाहरण सोडले आपल्याला ए बरोबर किती मिळतं? 10,000 रुपये. मग 10,000 म्हणजे काय आहेत? एकावर 4 शून्य आहेत, म्हणजे 10चा चौथा घात, म्हणजे याचा पर्याय क्रमांक येतो 4.